आम्ही दोघाही पण तयारी केली ना निघलो दर्शन घ्यायसाठी. रस्ते मच्छीवाली बसलेली, मच्छी पण लय भारी होती. असं वाटत होतं घेऊ का काय, परत विचार केला दर्शनासाठी चालल्यावर गप जाऊ दे. ओमकारच्या घरी गेलो, नितलसला देवाचं दर्शन घेतला, लगेच आरतीचा पण मान भेटला. मग आम्ही दोघाही घेतली आरती हातात. तिथून निघलो ना गावान आलो सागरच्या घरी, देवाचं दर्शन घेतला. गौरी पण बसलेल्या, गौरीचं पण दर्शन घेतलं ना पूजा पण होती, पूजेचं पण दर्शन घेतला. सारंग ना पप्पू टेबल बांधत होता, त्यांना विचारलं कला बांधता, तर ते बोलता बांधून झालं बघ तू. सॅम सांगत होता मिनी केक आणले पप्पासाठी, वर्ल्ड बेस्ट पप्पा. मम्मीनी ना वहिनीने घेतला सागरला ओवलून. भाऊही गिफ्ट देऊन झालं, सॅम काला कमी पडतं. सॅम सांगतो मी पण पप्पांना गिफ्ट दे, मग सॅमने पण गिफ्ट दिला. केक कापायला घेतला तर सॅम भाई बोलतो मी कापताव. घेतला कापाला ना सगळी फॅमिली होती. सागर भाईचा केक कापायला सारंग लय खुश होता. केक कापून झाल्यावर लावली पटांगणाची माल. मी गेलो फोटो काढायला, केक घेऊ का नको घेऊ फोटो काढायला विचार करी होतो, तर पप्प्या बोलतं घेतले बाबा गुच्छा, ये तू आपण दोघा काढू फोटो. मग दोघाही पण काढलं फोटो. रोशन सांगतो तुम्ही फोटो काढलं तर मी पण काढताव.